संघात काय भूमिका राहील? राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होईल का आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत?
जिल्ह्याचा अध्यक्ष माझ्याकडे आलेला आहे आणि तुम्हाला सांगितलं मी आत्ताच संपूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त केल्याची घोषणा केलेली आहे आणि त्यामुळं नव्यानं आता रचना होईल आणि पक्ष संघटनेच्या संदर्भानं जिल्ह्याचा निर्णय घेण्याचे अधिकार जे आहेत ते माझ्याकडे असल्यामुळं या ठिकाणी असं काही होणार नाही. निश्चितपणे या महायुतीकडून या मोहोळ तालुक्यातली जी आहे ती निवडणूक होण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू.
भीमाशंकर कारखाना हे एक मल्टीस्टेट होत आहे, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
भीमाशंकर नाही, भीमा सहकारी.
भीमा सहकारी.
भीमा सहकारी कारखाना मल्टीस्टेट करण्याला पूर्णपणे माझा व्यक्तिशः आणि पूर्ण मोहोळ तालुक्याचा विरोध आहे. आम्ही भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसामान्य सभासदांच्या सोबत आहोत आणि या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तो कारखाना चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जाऊ नये, ज्यांनी मोहोळ तालुक्याचा सहकारी कारखाना हडप करून तो खाजगी केला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या मालकीचा केला, तसं या भीमा कारखान्यामध्ये जर त्यांच्याकडेच पुन्हा तो कारखाना गेला तर भीमाही खाजगी होईल, भीमाही मल्टीस्टेट होईल. म्हणून आम्ही त्या ठिकाणी मुन्नासाहेब महाडिक यांच्या नेतृत्वामधल्या पॅनलला त्या ठिकाणी मदत केली, त्यांचा प्रचार केला. परंतु त्यांनीही जर पुन्हा या कारखान्याच्या संदर्भानं जर तो कारखाना मल्टीस्टेट किंवा खाजगी करण्याचं धोरण स्वीकारलं असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही विरोध करू. आम्ही सभासदांच्या बाजूनं राहू, प्रसंगी रस्त्यावर उतरू, जनतेमध्ये जाऊ. या बाबतीमध्ये तो निर्णय होऊ दिला जाणार नाही. झाला असेल तर तो निर्णय टिकणार नाही.